तर हा व्हिडिओ सुरू होतोय रविवारच्या सकाळी. तरी सकाळच्या 8:30 वाजलेले आहेत आणि रविवारचा दिवस आहे आणि तारीख आहे 24 ऑगस्ट 2025. तर आम्ही निघालो आहे नवी मुंबईला आणि तुम्हाला तर माहितीच आहे की नवी मुंबईला माझं स्वतःचं घर पण आहे, माझ्या मम्मीचं घर पण आहे, माझ्या नंदेचं घर पण आहे तिकडे. तर सगळं म्हणजे आम्ही पण स्वतः अगोदर तिकडेच राहत होतो, पण आत्ता जस्ट इकडे 2 वर्ष झालं आम्ही इकडे शिफ्ट झालो आहे. तर निघालो होतो तर ना आमच्या इथलं ना फाटक बंद होतं, रेल्वे फाटक, त्यामुळं आम्हाला ना इथं दुसऱ्या गावातून बाहेर निघावं लागलं, म्हणजे दुसऱ्या फाटकमधून. तर शेजारचं एक गाव आहे डोनेगाव, तर तिथलं हे फाटक आहे, तर तिथून आम्ही निघतोय. तर इथे बघा ना किती सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे, खूप सुंदर असं वातावरण आहे इकडे. आणि कर्जतमध्ये ना होता होईल तेवढी भरपूर सुंदर असे ठिकाणं बघायला भेटतील. तर आलोय आम्ही ह्या फाटकवर आणि त्यानंतरचा प्रवास जो आहे तो मी जास्ती काही शूट केला नाही. तर इथे आता आम्ही पोहोचलो आहे नवी मुंबई MIDCच्या इथे. तर आम्हाला जायचं आहे घनसोलीमध्ये. तर हे बघा माप्याला पोहोचलो आहे आता सध्या. आणि थोडं असं म्हणजे बाईकचा कंटिन्यू प्रवास करून करून ना थकल्यासारखं वाटते, त्यामुळं थोडंसं आम्ही थांबतो कुठे कुठे मध्ये मध्ये. तर आता हे बघा हे आली आहे घनसोली आणि घनसोलीच्या बाजूला एक नवसील नाका आहे, तिथे माझी नणंद पण राहते आणि माझ्या भाचीने पण तिथेच घर घेतलेलं आहे. तर आता आम्ही निघालो होतो माझ्या भाचीच्या घरी आणि त्यांचा एक लहान मुलगा आहे, म्हणजे वैभवसारखाच आहे तो. तर त्याच्यासाठी आम्ही इथे खाऊ वगैरे घेतला. त्यानंतर आम्ही गेलो भाचीच्या इथे आणि ना दिवसभर आमचा तिथेच गेला, पण जे काही महत्त्वाचं काम होतं ते केलं, बाकी मी व्हिडिओ वगैरे केला नाही, कारण की ना प्रत्येकालाच व्हिडिओमध्ये येणं आवडत नसतं, त्यामुळं मी सगळ्यांचा व्हिडिओ बनवत नाही, ज्यांना आवडतं त्यांचाच व्हिडिओ बनवते. तर दिवस पूर्ण तिकडे गेला. त्यानंतर आम्ही आता आलो आहे आमच्या गावामध्ये. तर इथे ना पोहोचायला आम्हाला संध्याकाळच्या 6:30 झाल्या होत्या. तर इथे मेन हायवेवरती आम्ही थांबलो आणि इथे थोडासा मी चहा वगैरे घेतला. त्यानंतर साहेब बाजूलाच एक ना भाजीची गाडी होती, तिथून भाजी वगैरे घेतली आणि त्यानंतर मग आम्ही घरी गेलो. पण दिवसभराचा प्रवास वगैरे करून ना खूप थकले होते, त्यामुळं नंतरचा शूट वगैरे काही केला नाही. तर आता हा आहे पुढचा दिवस, म्हणजे सोमवारचा दिवस. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, वेळ झालेली आहे सकाळच्या 11:30 झालेल्या आहेत. तर परफेक्ट सकाळ पण म्हणता येणार नाही आणि दुपार पण म्हणता येणार नाही, कारण की 11:30 झालेले आहेत त्यामुळं. तर आता वेळ झालेली आहे स्वयंपाक बनवायची. तर सकाळी ना मी भाजी चपाती वगैरे बनवली होती, पण शेपूची भाजी होती आणि त्यामुळं शेपूची भाजी मला तर अजिबात आवडत नाही. तर भाजी चपाती तर बनवलेली आहे, पण आज ना मी सोयाबीनची एक स्पेशल रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि थोडीशी वेगळी रेसिपी आहे आणि ती पण ना मी यूट्यूबवरती बघितलेलीच आहे. तर ट्राय करून बघणार आहे आणि ट्राय करून मी तुम्हाला सांगते की ती रेसिपी छान आहे की कशी आहे ते. पण मला तर ती आवडली रेसिपी, एकदम साध्या सोप्या पद्धतीची आणि एकदम कमी साहित्यात बनणारी रेसिपी आहे, त्यामुळं मला तर आवडली. तर आता ट्राय करून बघते फर्स्ट टाईम. चला तर मग. तर फ्रेंड्स, कालचा ना बाईकवरचा जो प्रवास केला त्यामुळे ना खूप बॉडी पेन होत होतं आणि खूप थकवा जाणवत होता. कारण की ना आता बरेच महिने झाला आम्ही बाईकवरती एवढ्या लांबचा प्रवास केला नाही. म्हणजे जसं पावसाळा चालू झाला आहे ना तसं आम्ही बाईकवरती जाणं हे सोडूनच दिलं आहे, कारण ट्रेननीच अपडाऊन करतो. तर कधी जर जायचं असेल ट्रेननीच जाणार येणार असं करतो, नाहीतर अगोदर म्हणजे हिवाळा किंवा उन्हाळा म्हणलं ना तर आम्ही बाईकवरतीच जातो जर जायचं असेल मला तिकडे मुंबईला तर. तर आता इथे ना सोयाबीन भिजवण्यासाठी मी इथे थोडंसं पाणी गरम करून घेतलं आहे, म्हणजे एक ग्लासभर पाणी ह्या टोपामध्ये ठेवलं आहे. आणि त्यानंतर ना हे एक वाटीवर मी हे सोयाबीन घेतलं, कारण की ना एकटीसाठीच भाजी बनवायची होती. म्हणजे अनुष्का खाल्ली तर खाईल जर तिला आवडली तर, कारण फर्स्ट टाईम मी ही भाजी बनवणार होते. तर अनुष्कासोबत आहे, खाल्ली तर खाईल म्हणून म्हणलं एकच वाटी करून बघावी आणि त्यानंतर जर मुलांना आवडली तर मग नेक्स्ट टाईम थोडंसं जास्ती बनवता येईल. तर आता इथे ना गरम पाण्यामध्ये मी सोयाबीन टाकलं आणि व्यवस्थित असं भिजवून घेतलेलं आहे. तर इथे बघा, या अशा पद्धतीने सोयाबीन एकदम व्यवस्थित असं भिजलं होतं. आणि त्यानंतर ना मी हे जे भिजलेलं सोयाबीन आहे ते ना ह्या जाळीमध्ये काढलं आणि त्याला ना स्वच्छ असं धुवून घेतलं थंड पाण्याने आणि भरपूर वेळ धुवून घेतलं, कारण की ना सोयाबीनचा थोडासा वास येत असतो कसला तरी आणि चव वेगळीच असते त्याची. त्यामुळं ना त्याला स्वच्छ धुतलं ना मग त्याचा तो जो थोडासा वास असतो ना तो निघून जातो आणि टेस्ट त्याची चांगली लागते. त्यामुळं स्वच्छ खळखळून असं धुवून घेतलं. त्यानंतर ना सोयाबीन जे आहे ते असं एकदम पिळून वगैरे ह्या टोपामध्ये टाकून ठेवलं. तर आता ही ना भिजलेली आणि व्यवस्थित स्वच्छ धुवून पिळलेली जी सोयावडी आहे ना त्याला ना वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर थोडंसं ना आबडधोबड असं वाटायचं आहे, जास्ती बारीक वगैरे वाटायची गरज नाही.
तर आता मिक्सर काढण्यासाठी मला एवढा पसारा काढावा लागतो सगळा, त्यामुळं ना मग मी विचार केला की एकदाशी सगळा पसारा काढलाच आहे तर ना इथलं पण जे मिक्सर ठेवायची जी जागा आहे ती पण स्वच्छ पुसून घ्यावी, कारण की अडचण असल्यामुळे ना इथे रोजच्या रोज क्लिनिंग वगैरे करता येत नाही, त्यामुळं ना कॉबवॅब वगैरे होण्याची शक्यता असते. त्यामुळं ना मी पटकन इथे एक कपडा मारून घेतला. आणि अशा प्रकारेच मी ना किचनचे जे काही ठिकाणं असे असतात जिथं आपली रोजची क्लिनिंग नाही करता येत तिथं ना कधी कधी असंच कामं करत करतच तिथली क्लिनिंग थोडी थोडी उरकून घेत असते. म्हणजे ना अशा प्रकारची जर क्लिनिंग केली ना तर मग एकदम सगळा पसारा वगैरे काढायची गरज नाही आणि डीप क्लिनिंग पण करायची गरज नाही पडत. तर रोजच्या आपल्या डेली बेसिकच्या कामामध्ये जर आपण थोडं थोडं जर काही एक्स्ट्रा काम केलं ना तर आपलं किचन जे आहे ते कायमचं स्वच्छ आणि चांगलं राहतं. कारण की आपल्यालाच माहिती असतं की आपल्या किचनमध्ये ना कोणती अशी जागा आहे जिथे रोजची क्लिनिंग होत नाही, जिथे क्लिनिंगची गरज आहे, ते फक्त आपल्याला माहिती असतं. त्यामुळं ना जिथं क्लिनिंगची गरज आहे तिथे हलकी फुलकी जरी क्लिनिंग केली तरी डीप क्लिनिंग करायची गरज पडत नाही. तर आता हे ना साफसफाईचं जे 5 मिनटाचं काम होतं ते मी उरकून घेतलं आणि त्यानंतर इथे आता मी बेसनाचा डब्बा काढला आहे. तसं तर बेसन पण थोडंसंच राहिलं आहे, संपत आलं आहे, तर बेसन दळून आणावं लागेल. तर आता ना ही जी सोयावडीची जी रेसिपी आहे ती बनवण्यासाठी ना मला लसणाची पेस्ट पाहिजे होती. तर लसणाची पेस्ट संपली होती, कारण की काल चिकन बनवलं होतं त्यामुळं ना ती पेस्ट संपली होती. तर आता मी दुसरी पेस्ट बनवून घेतली लसणाची. आणि त्यानंतर आता इथे बघा हे जे सोयाबीन वाटलेलं आहे, आबडधोबड वाटलेलं, त्याच्यामध्ये मी 2 चमचे धनेपूड टाकली, त्यानंतर 1 चमचा लाल तिखट, त्यानंतर 1 चमचा कांदा लसूण मसाला, त्यानंतर 1 चमचा गरम मसाला आणि त्यानंतर अर्धा चमचा हळद एवढं टाकलं. आणि त्यानंतर आता ना इथे अद्रक लसणाची पेस्ट ही पण टाकली मी.
तर थोडीशी अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकली. त्यानंतर ना याच्यामध्ये मी एकूण 4 चमचे बेसन टाकलं आणि हे बेसन ना पुरंसं होतं. तर जर तुम्हाला जास्ती बेसन लागलं तर म्हणजे असं मोजून नाही टाकता येत, जसं आपल्याला कम्फर्टेबल वाटेल तसं बेसन थोडंसं टाकायचं. असं जर कमी पडलं तर थोडंसं जास्ती टाकायचं. आणि त्यानंतर ना चवीपुरतं मीठ टाकलं आणि त्यानंतर ना एकदम हलक्या हाताने हे जे सगळं आहे ना हे मिक्स करून घ्यायचं. एकदम असं रगडून जोर लावून असं जसं चपात्याचं पीठ मळतो तसं नाही करायचं. तर एकदम हलक्या हाताने याचा ना असं गोळा तयार करून घ्यायचा. आणि त्यानंतर ना ह्या गोळ्यातून ना अशा प्रकारच्या वड्या तयार करायच्या. तर ना याला आकार वगैरे द्यायची काही गरज नाही, गोल किंवा चपटं असं काही बनवायची गरज नाही. जसं आबडधोबड होतं आकार तसा आकार तयार करून घ्यायचा. आणि अशा पद्धतीने मी इथे बघा सगळ्या वड्या तयार केलेल्या आहेत. तर आता ना इथे ना मी फोडणी देण्याची पण तयारी करते आणि त्यानंतर ह्या वड्या फ्राय पण करून घ्यायच्या बाकी आहेत. तर त्या अगोदर मी इथे फोडणी देण्यासाठी 1.5 चमचा तेल टाकलं आहे आणि 1.5 चमचा तेल टाकलं, ते गरम झालं, त्यामध्ये ना थोडेसे राई जिरे टाकले अर्धा चमचा. तर जिरे एकदम तडतडून झाले. त्यानंतर मी याच्यामध्ये ना 2 मीडियम साईजचे कांदे होते, त्याला बारीक चिरलं आणि ते कांदे याच्यामध्ये ॲड केले. आणि हे कांदे ना हलके असे फ्राय करून घ्यायचे. आणि ना मी हे कांदे ना थोडेसे फ्राय होण्यासाठी याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं आहे, ज्यामुळे ना कांदे लवकर फ्राय होतात. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ॲड केलं हे अद्रक लसणाची पेस्ट अर्धा चमचा. आणि आता कांदा आणि अद्रक लसणाची पेस्ट अशा प्रकारे ना एक 2 ते 3 मिनटासाठी झाकण लावून याला व्यवस्थित फ्राय केलं. आणि आता हे बघा याचा कच्चेपणा जो आहे तो ऑलमोस्ट गेलेला आहे, म्हणजे लसणाचा कच्चेपणा, आणि अर्धावट कांदा असा पण फ्राय झालेला आहे. तर आता याच्यामध्ये ना मी पावडरचे मसाले ॲड करणार आहे. तर मी अगोदर म्हणजे हे राई जिऱ्याचा आणि अख्खा मसाल्याचा जो डब्बा आहे तो काढला, कारण की मसाल्याचे दोन्ही डबे सेम टू सेम आहेत, त्यामुळं कधी कधी ओळखायला येत नाही.
तर आता इथे ना अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि 1.5 चमचा काळा तिखट आणि त्यानंतर ना 1 चमचा गरम मसाला आणि त्यानंतर इथे 1 चमचा धना पावडर हे ॲड केलं आहे मी. आणि आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्या कांद्यासोबतच ना हे पावडरचे मसाले पण व्यवस्थित फ्राय होतील. आणि कांदा जो आहे तो एकदम असा व्यवस्थित फ्राय झालेला नव्हता, कच्चा कच्चा कांदा होता. त्याच्यामध्येच मी हे पावडरचे मसाले ॲड केले, कारण की पावडरचे मसाले पण याच्यामध्ये फ्राय झाले ना तर मग भाजीला कलर चांगला येतो. तर आता जे काही पसारा आहे ते मी ठेवला, आवरला. आणि त्यानंतर याच्यामध्ये ना ह्या छोटासाच ग्लास आहे पण याचासुद्धा अर्धा ग्लास मी पाणी ॲड केलं याच्यामध्ये. आणि आता हा जो कांदा वगैरे आहे तो व्यवस्थित शिजवून घेणार आहे 5 ते 10 मिनटं. त्यानंतर आता इथे दुसऱ्या स्टोवरती ठेवली आहे कढई आणि याच्यामध्ये ना थोडंसं तेल टाकलं मी, फक्त 2 चमचे तेल टाकलं. आणि आता ह्या 2 चमचे तेलामध्येच मी हे जे बनवलेले जे वडे आहेत ते फ्राय करून घेणार आहे. आणि आता एका साईडला ह्या रेसिपीची ग्रेव्ही शिजत आहे आणि दुसऱ्या साईडला हे जे वडे आहेत हे व्यवस्थित असं क्रिस्पी असं फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि आता इथे बघा, जे आपण अर्धा ग्लास पाणी टाकलं होतं, छोटासा ग्लास तर अर्धा होता, तर ते पण पाणी ना थोडंसं कमी करून घ्यायचं आहे, म्हणजे आटवून घ्यायचं आहे. तर इथे मी चेक केलं होतं तर थोडंसं अजून पाणी आटवावं लागेल, तर त्यामुळे मी वापस झाकून ठेवलं आणि 5 मिनटाच्या नंतर उघडलं तर पाणी आटलं होतं बरंचसं. तर आता हा जो कांदा आहे ना तो मऊ असं शिजला होता, तर याला ना मी चमच्याने थोडंसं स्मॅश करून घेतलं, जेवढं होतं तेवढं स्मॅश केलं. आणि त्यानंतर मग याच्यामध्ये ना आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढं पाणी ॲड केलं. तर जास्ती मी पाणी ॲड केलं नाही, कारण की एकटीसाठीच भाजी बनवायची होती, त्यामुळे जास्ती काही पाणी ॲड केलं नाही. तोपर्यंत इथे आपले जे वडे होते ते पण एकदम व्यवस्थित असं क्रिस्पी असे फ्राय झालेले होते. तर आता एक बॅच झाली, त्यानंतर आता इथे दुसरी बॅच चालू झालेली आहे फ्राय व्हायला.
तर आता इथे ना सगळे जे वडे आहेत ते व्यवस्थित असे फ्राय झालेले आहेत आणि एकदम क्रिस्पी असे फ्राय करायचे. थोडंसं गॅस मीडियम जास्ती असं करत करत. आणि त्यानंतर ना मी इथे थोडंसं चिमूटभर असं हे काळी मिरीचं पावडर ॲड केलेलं आहे. जर असेल तर करायचं, नसेल तर नाही करायचं, काही गरज नाही. माझ्याकडे होतं म्हणून मी केलं एक चिमूटभर. आणि त्यानंतर जे हे फ्राय झालेले जे वडे होते मी ह्याच्यामध्ये ॲड करून घेतले. आणि आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून ना फक्त 5 मिनटासाठी याला एक उकळी येऊ द्यायची, बस. याला जास्ती शिजवत बसायची गरज नाही. तर आहे ना एकदम सोपी एकदम छान अशी रेसिपी, ज्यामध्ये जास्ती काही ॲड करायची गरज नाही. इथे कोथिंबीर, कढीपत्ता वगैरे काहीच ॲड करायची गरज नाही. जे फक्त कांदे, लसूण आणि पावडरचे मसाले एवढंच फक्त याच्यामध्ये होतं. तर आता भाजी आपली शिजून झालेली आहे. त्यानंतर मी इथे आता भात घालायचं म्हणलं तर डब्यातले ना तांदूळच संपले होते आणि गोणीमध्ये तांदूळ आहेत पण ते डब्यामध्ये भरायचे बाकी होते. तर मी इथे आता गोणी आणली आहे किचनमध्ये. आणि त्यानंतर ना गोणीचं तेवढं ओझं उचलून हा डबा भरण्यापेक्षा मी ना काय केलं, एक कुकरचा डब्बा होता तो कुकरचा डबा घेतला आणि त्या डब्यानेच मी तांदूळ ह्या तांदळाच्या डब्यामध्ये भरून घेतलं. आणि त्यानंतर इथे मी कुकर लावला आहे. तर थोडासा भात बनवला ना तर हे जी रेसिपी आहे म्हणजे ती ना माझ्या तर मते ना याला कोफ्ते म्हणतात, तर सोयाबीनचे कोफ्ते आहेत हे. तर ही भाजी आणि थोडासा भात हेच असणार आहे आमचं लंच. तर सकाळची ना थोडीशी शेपूची भाजी आणि चपाती पण आहे, तर ती आणि हे भात आणि भाजी, तर हे आम्ही मायलेकी जेवण करून घेऊ दुपारच्या टायमाला. तर आता हे जे कोफ्ते जे आहेत ते फ्राय केलेलं जे तेल उरलं होतं तर ते ना मी चाळणीने असं चाळून त्या एका छोट्या तेलाच्या डब्यामध्ये भरून घेतलं. तर मी ना ह्या छोट्याशा तेलाच्या डब्यामध्येच मी जे काही भजीचं तेल म्हणा किंवा काही तळलेलं वगैरे काही तेल उरलं तर मी ह्याच्यामध्ये भरून ठेवते आणि त्यानंतर ते तेल अगोदर यूज करते फोडणीसाठी वगैरे. आणि ना जास्ती म्हणजे असं यूज केलेलं तेल ना मी कॅटलीमध्ये टाकत नाही वापस, तर वेगळं ठेवते यूज केलेलं तेल. तर आता इथे लावला आहे कुकर भातासाठी. तर आता इथे एक शिट्टी होईपर्यंत माझं मी ना दुसरं काम उरकून घेते किचनमधलं, म्हणजे तेवढा वेळ फालतू जाण्यापेक्षा त्याच वेळेमध्ये दुसरं काम काहीतरी होतं. तर मी ना किचन ओटा जो आहे तो स्वच्छ पुसून घेतला.
आणि त्यानंतर ना हे जे माझ्या किचनच्या म्हणजे बरोबर वरच्या साईडला जे हे ब्रॅकेट लावलेले आहेत हे ना थोडेसे घाण झाले होते आणि याला ना बरेच दिवस झालं मी विचार करत होते की याला क्लीन करावं, पण ना एक एक काम दुसरंच काहीतरी येतं आणि ते क्लीन करायचं राहूनच जातं. तर मी आज चांगलं मनावर घेतलं आणि हे जे ब्रॅकेट आहेत ते सगळे काढून घेतले. आणि हे ना ब्रॅकेट मी ऑनलाईन मागवले होते आणि त्याचं जे क्लिप आहेत ना ते एवढे काही गच्च बसत नाहीत भिंतीला, पण मी ना त्या क्लिपला म्हणजे ना फेविक्विक लावून चिटकावलं आहे. त्यामुळंच ना ह्या ब्रॅकेटवर कितीही वजन ठेवलं ना तरी पण ते ब्रॅकेट पडत नाही आणि फेविक्विकच्या ह्याच्यामुळे ते एकदम गच्च बसलेलं आहे सगळं ब्रॅकेट. तर आता इथे ना जे काही भांडे वगैरे होते ते मी पटकन घासून घेतले. आणि हे अनुताईचं मधीमध्येच असतं, तर सारखं उड्या मारत राहते, दिवसभर घरामध्ये चालू असतं तिची मस्ती. तर आता इथे भांडे वगैरे घासून ते मांडणीला लावून घेतले. त्यानंतर आता इथे मी हे जे ब्रॅकेट आहे हे पण व्यवस्थित असं घासून घेणार आहे. तर इथे ना मी सेट केलेला जो कॅमेरा होता तो उचलला आणि अनुताईची मस्ती चालू झाली होती इथे. तर ती जेव्हा ना अभ्यास करून करून बोर होते आणि तिला कंटाळा येतो तेव्हा ती अशा प्रकारे काहीतरी करामती करत असते. तर इथे ना मग मी नंतर तिच्या हातातून कॅमेरा घेतला आणि पुन्हा सेट केला. तर आता इथे जे ब्रॅकेट होते ते तर क्लीन करून झालेले आहेत. त्यानंतर ना हे जे ब्रॅकेट लावलेली जी जागा होती तिथे थोडंसं ना असं तेलाचे म्हणजे थर साठल्यामुळं ना थोडासा काळपटपणा झाला होता तिथे. तर ते ना मी डस्टरनी एकदम क्लीन करून घेतलं व्यवस्थित असं. आणि त्यानंतर मग हे जे धुतलेले जे ब्रॅकेट आहेत ते याच्यामध्ये अडकवणार आहे. आणि ना पुन्हा एकदा सांगते की हे जे ब्रॅकेट आहेत ना ह्याला अशा प्रकारे गच्च अडकवण्यासाठी ना मी ह्याचे जे हुक आहेत त्याला मी फेविक्विकने चिटकवलेलं आहे. त्यामुळे याच्यावरती मी ओझं वगैरे ठेवू शकते थोडंफार, नाहीतर ना असं डायरेक्टली असं चिटकावलं ना तर याच्यावरती ना जास्ती ओझं वगैरे ठेवू शकत नाही आपण, एकदम हलकं फुलकं असं काहीतरी सामान ठेवू शकतो. तर इथे ना मी ब्रॅकेट जे आहेत ते चेंज केले. जे राखाडी कलरचे ब्रॅकेट होते ते ना मी साईडला काढून ठेवले आणि व्हाईट कलरचे ब्रॅकेट जे आहेत ते इथे मी लावले. रोजच्या जे ठिकाण होतं ऑइल आणि तूप वगैरे ठेवण्याचं तिथे. आणि हे जे डस्टर आहे किचनमध्ये यूज होणारे ते पण ना धुतले आणि स्वच्छ सुकले ना तर मी घड्या करून ह्या ब्रॅकेटमध्ये ठेवून घेते, कारण की ना डस्टर ना सारखं लागत असतं आपल्याला पुसायला वगैरे.
तर आता कुकर थंड होईपर्यंत माझी ही सगळी कामं झालेली आहेत. आणि अशा प्रकारे ना मी माझ्या किचनला स्वच्छ ठेवण्यासाठी ना रोज थोडं थोडं काही ना काहीतरी क्लिनिंग करत असते, ज्यामुळं माझं किचन जे आहे ते नेहमी स्वच्छ आणि टापटीप दिसतं तुम्हाला. तर आता इथे भात पण झालेला आहे आणि ग्रेव्ही पण तयार झालेली आहे, कोफ्ते, सोयाबीनचे कोफ्ते. तर आता आम्ही पटकन जेवण करून घेतो आणि तुम्हाला मी सांगते थोड्या वेळाने की कसे झाले ते कोफ्ते. तर हे बघा, दिसायला तर खूप छान असं दिसत होतं आणि ग्रेव्ही पण ना थोडीशी वेगळी, म्हणजे आपण चिकन मटनची जी ग्रेव्ही बनवतो त्यामध्ये खोबरं वगैरे सगळं मसाला ॲड होतो, पण याच्यामध्ये ना एकदम साधं सिंपल असे मी हे कोफ्ते तयार केले होते. तर ना मला वाटलं की अनुष्का खाते की नाही, मला डाऊट येत होता, कारण की ती खूप मुडी आहे, तिला ना म्हणजे काही असं नाही आवडलं ना ती डायरेक्टली सांगते की मला नाही आवडलं हे आणि पुन्हा नको करू हे, मला दुसरं काहीतरी दे खायला असं बोलते. पण ना ही तिने ना टेस्ट करून बघितले तर तिला ना खूप आवडले हे कोफ्ते. आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप छान रेसिपी आहे. तर चला आता हा ब्लॉग मी इथेच थांबवते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. बाय.